स्वागत. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका अत्यंत महत्त्वाच्या अभंगावर, म्हणजे अभंग क्रमांक 122 वर जरा सविस्तर बोलणार आहोत.
हो.
आपल्याकडे यावर आधारित विद्यानंद यांचं जे विश्लेषण आहे, त्यातून खरी माणुसकी काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच.
सुरुवात करूया पहिल्या ओळीने.
काही नित्यनेमाबिण अन्न खायतो श्वान, वाया मनुष्यपण भार वाहेतो वृषभ.
खरंच किती किती थेट शब्द आहेत.
अगदी.
म्हणजे ज्याच्या जगण्यात काही नियम नाहीत, काही दिशा नाहीत, तो माणूस असून नसल्यासारखा.
अगदी बरोबर. विद्यानंद यावर भर देतात की इथे मुद्दा केवळ बाह्य कर्मकांडाचा नाहीये. तो आहे आंतरिक शिस्तीचा.
आत्मिक विकासाचा.
नित्यनेम म्हणजे काय, तर एक प्रकारची जीवनाला चौकट देणं, एक ध्येय देणं.
बरोबर.
त्याशिवाय जगणं म्हणजे फक्त शारीरिक गरजा भागवणं. जणू काही आत्मभान नसलेला बैल असतो ना, तो फक्त ओझं वाहतो.
हम्म हम्म
खरी माणुसकी याच्या खूप पलीकडे आहे.
म्हणजे केवळ कसं तरी जगणं महत्वाचं नाही, तर ते कसं जगावं यात खरं मनुष्यपण आहे.
अगदी.
आणि हाच विचार पुढच्या ओळीत आणखी म्हणजे गडद होतो.
हम्म.
त्याचा होय भूमिभार, नेणे जातीचा आचार झाला दावेदार, भोगवे अघोर पित्रांसी.
हो ना.
जो माणूस समाजाची नीतिमूल्य, कर्तव्य पाळत नाही, तो पृथ्वीवर भार आहे. इतके स्पष्ट शब्द.
हो, आणि इथे जातीचा आचार याचा अर्थ म्हणजे विद्यानंद असं स्पष्ट करतात की हा केवळ वर्णाश्रम नाही, तर आपल्या समाजाप्रती, आपल्या परंपरेप्रती जी आपली कर्तव्यनिष्ठा असायला हवी, जी नैतिक जबाबदारी आहे, त्याबद्दल बोलतायत. आणि महत्वाचं म्हणजे त्यांच्या विश्लेषणानुसार आपल्या चुकीच्या वागण्याचे परिणाम फक्त आपल्यालाच नाही भोगावे लागत, ते आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचतात असं मानलं जातं.
हो का?
कारण आपली कर्म ती आपल्या संपूर्ण वंश परंपरेशी जोडलेली असतात एका अदृश्य धाग्याने, अशी त्यामागे श्रद्धा आहे. ही खूप मोठी जबाबदारी आहे खरं तर.
हे खूपच गंभीर आहे. म्हणजे केवळ स्वतःपुरता विचार करून नाही चालणार.
नाहीच.
आता तिसऱ्या ओळीकडे वळूया, जिथे वाणीवर भर दिला आहे. अखंड अशुभवाणी, खरे न बोले स्वप्नी, पापी तयाहुनी नाही अनेक दुसरा.
म्हणजे सतत खोटं, वाईट बोलणारा माणूस, जो स्वप्नातही खरं बोलत नाही, तो सर्वात मोठा पापी.
बरोबर. विद्यानंदांच्या मते वाणी ही आपल्या आतल्या विचारांचा आणि भावनांचा आरसा आहे, नाही का?
हो, खरंय.
जर तोंडातून सतत असत्य, कटू आणि अशुभ शब्द बाहेर पडत असतील, तर आतली शुद्धता कशी टिकणार?
नाही टिकणार. सत्य बोलणं हे फक्त एक नैतिक कर्तव्य नाहीये, ते आपल्या आत्मिक आरोग्यासाठी आणि स्वतःच्या विकासासाठी पण आवश्यक आहे. वाणीवरचा ताबा हा म्हणजे आत्मनियंत्रणाचा एक महत्वाचा भाग आहे.
आजच्या जगात तर हे किती महत्वाचं आहे, जिथे शब्दांचे वार इतके सहज होतात.
अगदी.
आणि शेवटची ओळ बघा, ती स्वार्थीपणावर आणि करुणेच्या अभावावर बोट ठेवते. पोट पोसी एकला, भूती दया नाही ज्याला, पाठी लागे आल्या अतीताचे द्वारेशी. म्हणजे जो फक्त स्वतःचाच विचार करतो, इतरांबद्दल ज्याला कणव नाही, तो एकाकी राहतो आणि त्याची मागची कर्म त्याला सोडत नाहीत.
असं काहीसं.
अगदी अगदी. इथे स्वार्थ विरुद्ध परमार्थ हा संघर्ष दिसतो. विद्यानंद सांगतात की केवळ स्वतःसाठी जगणं, इतरांच्या दुःखाकडे दुर्लक्ष करणं हे पशुतुल्य आहे. खरी माणुसकी भूतदयेमध्ये आहे, म्हणजे सर्व जीवांप्रती करुणा असण्यात. ज्याच्या मनात ही करुणा नाही त्याला आत्मिक शांती मिळणं कठीण आहे, कारण त्याची जी मागची कर्म आहेत, त्याचा जो स्वार्थी स्वभाव आहे, तो त्याच्या प्रगतीच्या आड येतो.
तर मग या संपूर्ण अभंगातून आपण काय घेऊन जायचं? याचा गाभा काय आहे असं वाटतं?
याचं सार असं आहे की खरं मनुष्यपण कशात आहे, तर नियमांचं पालन, नैतिक आचरण, सत्य आणि शुद्ध वाणी वापरणं, आपल्या कर्मांची जबाबदारी घेणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वार्थाच्या पलीकडे जाऊन इतरांबद्दल करुणा बाळगणं.
हम्म, हम्म.
हे फक्त नियम नाहीत, तर एका उन्नत अर्थपूर्ण जीवनाची ही दिशा आहे असं म्हणायला हरकत नाही. जन्मापेक्षा कर्माला आणि वृत्तीला इथे जास्त महत्त्व दिलंय.
खरंच, हा अभंग म्हणजे केवळ चार ओळी नाहीत, तर आपल्या सगळ्यांसाठी एक आरसा आहे.
अगदी.
आपण कसे वागतो, कसे बोलतो, इतरांशी कसे संबंध ठेवतो यावर विचार करायला लावणार आहे. खरी माणुसकी ही वरवरच्या गोष्टींपेक्षा आपल्या आतल्या शुद्धतेवर अवलंबून आहे.
अगदी बरोबर. हा एक विचार करायला लावणारा आणि खरं तर स्वतःमध्ये डोकावून पाहायला लावणारा संदेश आहे.
आणि श्रोत्यांसाठी आजचा विचार विद्यानंद म्हणतात त्याप्रमाणे तुकारामांचे हे शब्द केवळ ऐकून सोडून देण्यासाठी नाहीत.
नाहीतच.
मग प्रश्न उरतो की आजच्या या धावपळीच्या जगात जिथे अनेकदा स्वार्थ आणि स्पर्धाच दिसते, तिथे या अभंगातली करुणा, सत्य आणि नैतिक जबाबदारी ही आपण आपल्या रोजच्या जगण्यात कशी आणू शकतो याचा विचार नक्की करायला हवा.